कामाबद्दल आमचा वाद नाही. हे नाव जे आहे ना, ते मला मराठीत आहे. हां, तुझ्या कंपनीचे जे कोणी आहेत त्यांना आज सांग की दादाने सांगितलंय 8 दिवस देतो. ठीक आहे. हां, महाराष्ट्रात मराठीच चालणार. तुम्ही किती चांगलं काम केलं आणि जर मराठीचा अपमान केला, मी ऐकणार नाही कोणाला. हां, आणि मराठी आहे मी काय बोलतो त्याला चांगले बनव आणि हे कर, उद्घाटनाला आम्ही येऊ. ठीक आहे सर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. मी आज ठाण्याच्या रायलादेवी तलावाजवळ आहोत. तलावाचं सुशोभीकरण चालू आहे. मला असं वाटतं की ठाणे हे तलावांचं शहर आहे आणि त्याचं सुशोभीकरण होणं हे एक आनंदाची बाब आहे आणि आम्ही त्याच्यासोबत आहोत, त्याच्या समर्थना आहोत. परंतु हे सगळं करताना तुम्ही आपल्या महाराष्ट्रात हे सगळं करताय हे विसरता कामा नये. आज आम्ही रायलादेवी तलावाजवळ आहोत आणि जर तुम्ही वरती पाहाल तर रायलादेवी तलावाचं नाव हे इंग्रजीमध्ये लिहिलं जातंय. मुळात याचा खर्च हा महाराष्ट्र शासनाकडनं केला जातोय आणि महाराष्ट्र शासनानेच एक GR काढलाय आणि त्यात त्यांनी म्हटलेलं आहे की महाराष्ट्रात मराठीच चालणार आणि जेवढी आस्थापनं आहेत, दुकानं आहेत, जेवढी काही गव्हर्नमेंटच्या ऑफिसेस आहेत तिथे सगळीकडे मग याच्या पुढे त्यांच्या ज्या पाट्या आहेत त्या मराठीत असल्या पाहिजेत. मला असं वाटतंय की याचंही नाव जर रायलादेवी तळाव असं मराठीत लिहिलं तर कोणाला दुःख वाटणार आहे? आनंदच वाटणार आहे. महाराष्ट्रात मराठीत नाही नाव लिहिणार तर तुम्ही लिहिणार कशात? इंग्रजी, इथे इंग्रजी वाचायला कोण येणार आहे? माझी विनंती आहे सरकारला की तुम्ही उत्तम काम करताय, त्याबद्दल काही वाद नाही. हे बनवताय, सुशोभीकरण करताय, आनंदाची गोष्ट आहे, पण त्याच्यासोबत तुम्हाला मराठीचं वावडं नको आहे. त्यामुळे पुढच्या 8 दिवसात एकतर तुम्ही नाव बदला, नाहीतर MAHARASHTRA NAVNIRMAN SENA नाव बदलेल, एवढं खात्रीने सांगतो. धन्यवाद.